महापालिकेने याच्याकडे लक्ष, महापालिकेने याच्याकडे लक्ष. स्मशानभूमीचे सुशोभीकरण, स्मशानभूमीचे प्रशासनाचा
झालंच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो. सर्वप्रथम म्हणजे जळगाव शहर महापालिकेने आपल्याला जे काही आपण टॅक्स पेअर करतो, ते टॅक्स पेअर केल्यानंतर त्यांनी जे सुखसुविधा आहे त्या उपलब्ध करून देण्याची गरज असते. म्हणजे जन्मापासून तर मृत्यूनंतर महापालिकेशी निगडीत सर्व विषय असतात. मग जन्म दाखला असेल तुमचा, मेल्यानंतर मृत्यू दाखला असेल, या सर्व गोष्टी असतील तर घरपट्टी वगैरे असेल, लाईट बिल असेल, सर्व गोष्टींना आपण महापालिकेकडे वारंवार त्याचं हे करत असतो. तर मला असं म्हणायचं की आज जळगाव शहरातील एक 2 नंबरची मशानभूमी आहे मेरून ही मशानभूमी. या मशानभूमीमध्ये खूप गायत्रीनगर असेल, महाबळ असेल, वाघनगर असेल, या ठिकाणून येणारे जे प्रेत असतात ते प्रेत इथं जाळल्या जातात आणि जे जाळल्यानंतर जो काही धूर आहे तो धूर रामेश्वर कॉलनी परिसरात हा जातो. तो पण महाजननगर असेल या परिसरात हा जातो, तो कमी व्हावा यासाठी आम्ही हे चितेवर बसून आंदोलन करत आहोत. आंदोलन आता जर आयुक्त साहेबांनी दखल नाही घेतली तर उद्या याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि महापालिका प्रशासनाने एक लक्षात ठेवावं, येणाऱ्या दिवसांमध्ये जर कधी दखल न झाल्यास तर महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळच चिता रचून हे आंदोलन करण्यात येईल. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर अजून तीव्र करण्याचा विषय जर झाला तर आत्मदहनाचाही करू शकतो. याकडे लोकप्रतिनिधींना जे दुर्लक्ष केल्यामुळे हा सर्व जो प्रकार आहे हा जो घडलेला आहे, तर जे म्हणजे आरोग्याचा जो विषय आहे तर त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे होतं, पण त्यांनी ते दिलं नाही. आणि आताच भाऊंनी मी थोड्या वेळा पहिले एक बाईट दिली की बुवा 100 कोटीचा निधी मंजूर झालेला होता, पण याच्यात काही पैसे स्मशानभूमीसाठी राखीव ठेवण्यात आले होते, पण ते काही कारणास्तव तिकडे वळवले. मग ज्या विभागाने हा पैसा वळवला आहे त्या विभागाने एक तर याच्यासाठी तरतूद करली पाहिजे होती. मग इतके दिवसापासून तो जर निधी वळवून जर प्रशासन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत असेल तर कुठेतरी सत्ताधारी प्रत्येक वेळेस तो निधी वळवण्याचा प्रयत्न करत असेल. मग लोक
आम्ही मेहरुण परिसरातील सर्व नागरिकांनी 16/5/25 पासून आम्ही पत्रक दिलेलं आहे महापालिकेला. पहिलं पत्रक दिलं 16/5ला, दुसरं दिलं 4/9ला आणि चौथं दिलं 14/10ला. 14/10ला पत्रक देताना महापालिकानं आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे. हे लेखी स्वरूपात महापालिकेचं पत्र आहे, त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्यात येतील असं आश्वासन दिलं आहे. आता याला 2 महिने उलटून गेले, परंतु अजूनसुद्धा महापालिकेने याची दखल घेतली नाही.
200 दिवस.
मेहरुण परिसरातली मशानभूमी ही जळगावची 2 नंबरची मशानभूमी, इथं सर्वात जास्त नागरिक म्हणजे प्रेतही या ठिकाणी येतात. आणि ह्या परिसरात रामानंदपासून ते वाघनगरपासून तर मेहरुण परिसरात सगळे एवढा मोठा एरिया ह्या मेहरुण मशानभूमी कव्हर करते. आणि ह्या ठिकाणी मेहरुण मशानभूमी अशा पद्धतीने डेव्हलप करण्यात यावी. हे वट्यांचे इथल्या नागरी वस्तीवाल्यांना त्रास होतो, हे वटे हलवून स्थलांतरित करण्यात यावं, या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी. अशा पद्धतीनं महापालिकेनं आज जळगाव महापालिकेचं म्हटलं तर त्यांनी लवकरात लवकर डेव्हलप करायला पाहिजे. मागे एकदा तर इथले अस्थि चोरीला गेल्या 12-13 तारखेला, म्हणजे 12/10ला अस्थि चोरी गेल्या होत्या, त्याचीसुद्धा पुन्हा पोलीस डिपार्टमेंटला आहे, त्याचीसुद्धा अजूनपर्यंत दखल घेतली जात नाही. तर त्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं CCTV कॅमेरे बसवले, एक वॉचमन राहणार आहे, तर वॉचमन दिसत नाही, CCTV कॅमेरे आहेत की ते जाणवत नाही. म्हणजे ह्या पद्धतीनं जर का असा सौम्य ढिल्या पद्धतीनं प्रशासन काम करत असेल तर आम्ही का म्हणून तीव्र तीव्र हे प्रतिक्रिया घ्यायला नको पाहिजे. हे तर आता हे स्मशानभूमीत स्मरणावर बसून आंदोलन करताय, याच्या पुढे महापालिकेच्या गेटवर स्मरण रचून आम्ही आंदोलन करू जर लवकरात लवकर महाप्रशासनानं दखल नाही घेतली तर.
चालू आहे आपला मशानभूमी संदर्भात मेहरूणमध्ये. तर मी या आंदोलनाला यांना संदीप भाऊ आणि गणेश भाऊला यांना सांगू इच्छितो की आपण या मशानभूमीचा 1 कोटीचा प्रस्ताव माननीय पालकमंत्री यांच्याकडे DPDCच्या माध्यमातून दिलेला आहे आणि लवकरात लवकर तो मार्गी लागेल हे मी यांना आश्वासित करतो.
रामेश्वर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते संदीप मांडोळे व गणेश पाटील यांनी आज प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मेहरू स्मशानभूमी येथे जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाला आमचा स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पाठिंबा देत आहोत. तसेच याच्या माध्यमातून प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की ही स्मशानभूमीची झालेली बकाल अवस्था त्यांनी येथे येऊन बघावी व नागरिकांना, स्थानिक जे नागरिक आहे इथे रहिवासी महाजननगर, रामेश्वर कॉलनीतले, त्यांना जो धुराचा त्रास होत आहे याची दखल त्यांनी लवकरात लवकर घ्यावी व कामाला झालेली दिरंगाई, वर्षानुवर्षे पडलेला हा प्रस्ताव त्या प्रस्तावावर लवकर यांनी मार्ग काढावा व जैन इरिगेशन यांच्या माध्यमातून जो प्रस्ताव आलेला आहे स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचा, त्याचा पाठपुरावा करून त्यांना विनंतीपर एक पत्र त्यांनी द्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे व कामाला लवकरात लवकर सुरुवात करावी ही मागणी आहे.